पुढील बातमी नाशिक त्र्यंबकेश्वरहून. दिनांक चोवीस चार दोन हजार पंचवीस रोजी जिजाऊ रथयात्रेचं त्र्यंबक नगरीत उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. शेती मातीचे मुद्दे, कर्जमुक्ती, सामाजिक एकोपा, मराठा आरक्षण, बेरोजगारी, गडकिल्ले संवर्धन या विषयावर यावेळी संवाद जागृती करण्यात आली. सकाळी नाशिक सातपूर मार्गे त्र्यंबकेश्वर येथे आलेल्या जिजाऊ रथयात्रेचं स्वागत यावेळी त्र्यंबकेश्वर स्वागत समितीच्या वतीनं जिजाऊंच्या पुतळ्याचं पूजन करून करण्यात आलं. महाराष्ट्रभरातून चार हजार पाचशे मैलाचा टप्पा ओलांडत नाशिकला दिनांक तेवीस व चोवीस एप्रिलला जिजाऊ रथयात्रेचं जोरदार स्वागत करण्यात आलं. विविध कार्यक्रमांची रेलचेल असताना त्र्यंबकेश्वर येथील संत गजानन महाराज चौकात जिजाऊ रथयात्रेचं पूजन महिला शिक्षिका यांच्या हातून झालं. सामाजिक क्षेत्रातील समाधान बोडके यांनी जिजाऊंच्या पुतळ्याला हार घातला. तसेच यावेळी शिवकार्य गडकोट संवर्धन संस्थेच्या वतीनं मावळ्यांना वेशभूषेत आलेल्या दुर्गसेवक यांनी हातावर पोस्टर घेऊन किल्ले वाचवा, इतिहास टिकवा असा संदेश दिला, जागृती केली. या प्रसंगी वारकरी परिषदेचे जिल्हाध्यक्ष दुर्ग व्याख्याते राम खुर्दळ यांनी जिजाऊ रथयात्रेचं त्र्यंबक नगरीत स्वागतपर विचार मांडले. ते म्हणाले की संत श्रेष्ठ निवृत्तीनाथांच्या उटीच्या वारीला आलेली जिजाऊ रथ हा चांगला योगायोग आहे. त्र्यंबक राजाच्या नगरीत या अभियानाचं स्वागत करतो. रथयात्रा सामाजिक जागृतीसाठी आहे. महाराष्ट्रात शेतीमालाला भाव नाही, शेतकरी आत्महत्या वाढल्या आहेत, बेरोजगारी, सामाजिक कलह वाढलाय, मराठ्यांना आरक्षणाचा हक्क रखडलाय, सामाजिक असुरक्षितता वाढली. मात्र यातून सावरण्यासाठी सामाजिक सौंदर्य सारखी हवी, त्याने अनेक प्रश्न सुटतील. या बाबतीत ही जागृती रथ करण्यात आलाय असे विचार मांडले. मराठा सेवा संघाचे मार्गदर्शक अर्जुन तनपुरे यांचं सह मराठा सेवा संघ विभागीय अध्यक्ष दीपक भदाने, विभागीय कार्य अध्यक्ष राजेंद्र निंबाळते, नितीन मगर, वारकरी परिषदेचे जिल्हा अध्यक्ष राम खुर्दळ, त्र्यंबकेश्वर येथील समाधान बोडके, शिवसेना माजी तालुका अध्यक्ष संपत चव्हाण, मनसेचे तालुका अध्यक्ष नवनाथ कोठुळे, सरपंच परिषदेचे तालुका अध्यक्ष रावसाहेब कोठुळे, दुर्गसेवक संतोष चव्हाण, पत्रकार सुनील बोडके, संभाजी ब्रिगेडचे प्रफुल्ल वाघ, क्रीडा कक्षाचे विजय देशमुख, नितीन रोटे पाटील, राजेंद्र शेळके, विकी गायधनी, जिजाऊ ब्रिगेडच्या माधुरी भदाने, जिल्हा अध्यक्ष कल्पना रेवगडे, महानगर प्रमुख स्मिता ठाकरे, शिवकार्य गडकोट संवर्धन संस्थेचे मावळे कलावंत दत्ताजी कांबळे, सन्नी शेवाळे, विनायक पवार, प्राजक्ता पगार यांसह त्र्यंबक नगरीतील राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रातील मंडळी यावेळी उपस्थित होते. त्र्यंबक नगरी जिजाऊ रथयात्रेचे स्वागत करताना समाधान बोडके, त्र्यंबकेश्वर येथील शिवभक्त, शिक्षण वारकरी बांधव इत्यादींनी पालखीचं आणि रथाचं स्वागत केलं.